Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लग्नात हुंडा दिला नाही म्हणून तिचं आयुष्य संपलं. हंडेवाडीतील एकोणतीस वर्षीय विवाहितेने ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि या विवाहितेच्या आत्महत्येनंतर काळेपडळ पोलिसांनी तिच्या सासूविरोधात गुन्हा दाखल केला. ही घटना केवळ एक अपवाद नसून समाजातील हुंड्याच्या प्रथेमुळे सासरी शारीरिक आणि मानसिक छळाच्या घटना सातत्यानं घडत आहेत. सामाजिक प्रतिष्ठा, पालकांचा दबाव, मुलींचं भवितव्य अशा अनेक बाबींमुळे अनेक जण तक्रार करत धसावत नाहीत. आंबेगाव मधील एका पतीने पूर्वीचे दोन लग्न लपवून तिसरं लग्न केलंय. त्यानंतर माहेरहून पंधरा लाख रुपये किंवा पंधरा तोळे सोन्याचे दागिने न आणल्याच्या कारणावरून पंचवीस वर्ष पत्नीस मारहाण आणि पतीवर गुन्हा. आंबेगाव सासरी पती आणि ननंदेकडून शिवीगाळ, मारहाण झाल्याने एकतीस वर्षीय महिलेची छतावरून उडी घेऊन आत्महत्या, पती आणि ननंदेवर गुन्हा दाखल. अल्पवयीन असताना विवाह बालविवाह केला, गर्भपात करण्यास भाग पाडले, जादूटोणा करून शारीरिक आणि मानसिक छळ केला, पती, सासरा, ननंद आणि मांत्रिकावर गुन्हा. बाणेर घर घेण्यासाठी माहेरहून पैसे न आणल्याने तीस वर्षीय पत्नीला शिवीगाळ, मारहाण, पतीवर गुन्हा. विमाननगर किरकोळ कारणावरून पत्नीला आणि मुलांना मारहाण, पतीवर गुन्हा. सहकारनगर दोन लग्न झाल्याचं लपवून तिसरं लग्न केलंय, लग्नात मानपान केला नाही, माहेरून पैशाची मागणी या कारणावरून सतत मारहाण, पती सासूवर गुन्हा. सिंहगड रस्ता तुझ्यापेक्षा चांगल्या मुली लग्नासाठी मिळाल्या असत्या असे टोमणे मारून शिवीगाळ, पैसे न आणल्यास हाकलून देण्याची धमकी, पतीवर गुन्हा. खडक एका बत्तीस वर्षीय विवाहितेच्या लग्नात हुंडा दागिने न दिल्याने शारीरिक आणि मानसिक छळ, गळा दाबून जीवे मारण्याची धमकी देत तिला घराबाहेर हाकलून दिले, पतीवर गुन्हा. चंदननगर हुंड्यासाठी पत्नीचा गळा दाबून खून करण्याचा प्रयत्न, पती, सासू सासऱ्यांसह सहा जणांवर गुन्हा दाखल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.